सर्वांना नमस्कार. आजच्या या लेक्चरमध्ये आपण departmentalpsi मुख्य परीक्षा यामध्ये जो फोरेन्सिक सायन्समधील वेगवेगळे किरणे किंवा रेज यावरती दोन हजार दहा ते दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये departmentalpsi मुख्य परीक्षा यामध्ये कोणकोणते क्वेश्चन विचारले होते आणि त्याचं स्पष्टीकरण आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया क्वेश्चन नंबर वन पासून, जो की departmentalpsi मुख्य परीक्षा दोन हजार एकवीस साली विचारला होता. तो प्रश्न असा आहे, जेव्हा दस्तऐवजावर शाई ओतून मजकूर मिटवला जातो तेव्हा दस्तऐवजावरील अक्षरे ओळखण्यासाठी टिंबटिंब याची मदत होते. आणि खाली पर्याय दिले बघा कोणकोणती किरणे आहेत. पहिल्यामध्ये म्हटलं अल्ट्राव्हायोलेट किरणे, सेकंडमध्ये आहे रेडिओ किरणे, थर्डमध्ये आहे इन्फ्रारेड किरणे आणि चौथ्यामध्ये आहे शाई किरणे. तर प्रश्न काय विचारलेला आहे की दस्तऐवजावर शाई ओतून मजकूर मिटवला जातो, म्हणजे समजा आता हा एखादा मजकूर आहे त्याच्यावरती आपण काय करतो, अशी शाई ओततो आणि हा मजकूर मिटवतो, तेव्हा अशी जी अक्षरे असतात त्यांना ओळखण्यासाठी कोणत्या किरणांची मदत होते. तर अशी अक्षरे पाहण्यासाठी आपण आपल्याकडे जे अल्ट्राव्हायोलेट किरणे असतात त्यांनाच आपण मराठीमध्ये अतिनील किरणे असं म्हणतो. त्या किरणांच्या खाली जर आपण ही अक्षरे पाहिली तर आपल्याला हे जे शाई ओतून मिटवलेलं जे अक्षर होतं पूर्वीचं ते अक्षर आपल्याला ओळखता येईल. त्याच्यामुळे याचं उत्तर होतं पर्याय क्रमांक एक. नंतर बघा दुसरा प्रश्न विचारलेला आहे departmentalpsi दोन हजार सतरा साली, तो म्हणजे पोलीस तपासात अतिनील किरणांचा उपयोग पुढील कामासाठी करतात. कोणत्या कामासाठी करतात तर बघा पहिलाच आहे आता वरील जो प्रश्न होता तोच पहिलं विधान दिलेलं आहे, वादग्रस्त दस्तऐवजामधील खडाकोड किंवा अदलाबदल तपासणे. नंतर दोन नंबरला आहे न दिसणाऱ्या द्रव्याने लिहिलेली अक्षरे किंवा लिखाण ओळखणे. नंतर तीन नंबरला आहे रक्त, वीर्य, मूत्र आणि लाळ इत्यादींचे डाग तपासणे. आणि चार नंबरला लिहिले वरीलपैकी सर्व. आताच पहिला आपण अतिनील किरणे म्हणजेच अल्ट्राव्हायोलेट किरणे त्यांचा उपयोग कुठे कुठे होतो तर दस्तऐवजामधील खडाकोड आपण पाहू शकतो. न दिसणाऱ्या द्रव्याने लिहिलेले अक्षरे त्यालाच आपण इनविजिबल रायटिंग म्हणतो. म्हणजे उदाहरणार्थ समजा लिंबाचा रस असेल, ठीक आहे, किंवा दूध असेल, अशा द्रव्याने आपण एखाद्या व्हाईट पेपरवरती जर लिहिलं तर ते आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही. त्यांना जर आपण अतिनील किरणांच्या खाली पाहिलं गेलं तर हे अक्षरे किंवा हे लिखाण आपल्याला ओळखता येऊ शकतं. तसेच आपल्याला घटनास्थळावरती वेगवेगळ्या कपड्यावरती या रक्ताचे, वीर्याचे, मूत्राचे किंवा लाळेचे डाग सापडतात, तर हे डाग कोणत्या रंगाचे आहेत हे आपण अतिनील किरणांच्या खाली पाहून त्यांना आपण रक्ताचाच डाग आहे, मूत्राचाच डाग आहे का हे आपण सिद्ध करू शकतो. त्यामुळे वरीलपैकी सर्व हे याचं योग्य उत्तर आहे. नंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे तो म्हणजे मूत्र व घाम यांची प्रयोगशाळेत तपासणी करण्याकरता खालील किरणांचा वापर करतात. आता वरील वरती त्याचं उत्तर झाले बघा, इथं आपण पाहिलं होतं तिसरा ऑप्शन रक्त, वीर्य, मूत्र, लाळ इत्यादी डाग तपासणे. तर इथं कोणता ऑप्शन बरोबर येईल आपला, तर पर्याय क्रमांक दोन अल्ट्राव्हायोलेट किरणे म्हणजेच आपण म्हणतो याला अतिनील किरणांचा उपयोग इथं केला जाऊ शकतो. नंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे चार नंबरचा, तो म्हणजे काय, तर स्फोटक दारुगोळा असल्याचा संशय असणारे पार्सल तपासणे, नंतर बनावट नाणी शोधणे इत्यादीसाठी पुढीलपैकी कोणत्या किरणांचा वापर केला जातो. ठीक आहे, तर हे कुठं विचारलेला आहे प्रश्न, departmentalpsi दोन हजार सोळाला हा प्रश्न विचारलेला आहे. आणि पर्याय काय दिलेले बघा, अतिनील किरणे, दोन नंबरला आहे क्षयी किरणे, तीन नंबरला आहे इन्फ्रारेड किरणे आणि चार नंबरला आहे रासायनिक किरणे. आता आपल्या सर्वांना माहित असेल आपण जे रेल्वे स्टेशन किंवा एअरपोर्टवरती जे स्फोटक पदार्थ आहेत किंवा नाही आपण जे चेक करतो त्यासाठी आपण क्षयी किरणे वापरतो, बरोबर का. म्हणजे समजा स्फोटक पदार्थ दारुगोळा जर असल्याचा संशय आला तर आपल्याकडे मेटल स्कॅनर असतो, त्याच्यामधून आपण हे क्षयी किरणे असतात त्याच्यामध्ये, त्याच्यावरून आपण शोधतो की त्याच्यामध्ये असं एखादा कुठला तरी स्फोटक पदार्थ आहे किंवा नाही. त्याचप्रमाणे जर बनावट नाणी असतील ते नाणी सुद्धा आपण या क्षयी किरणे म्हणजे एक्सरे यापासून आपण त्यांचा बनावटीकरण शोधू शकतो. नंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा पाच नंबरचा, टिंबटिंबचा वापर अतिनील किरणोत्सर्ग मिळवण्यासाठी करतात. म्हणजे जे अल्ट्राव्हायोलेट लाईट आहे त्या अल्ट्राव्हायोलेट लाईटचा इथं सोर्स विचारलेला आहे की काय वापरून आपण अशी अतिनील किरणे मिळवू शकतो. हा departmentalpsi दोन हजार सोळा आणि दोन हजार तेराला पण हा प्रश्न विचारला होता, म्हणजे रिपिटेशन झालेला आहे. तर याचे ऑप्शन आहेत काय बघा, पहिला आहे इन्फ्रारेड किरण लॅम्प, नंतर काय आहे क्वार्ट्स मर्क्युरी लॅम्प, नंतर तिसरा आहे one thousand watt watt tungsten lamp आणि चार मध्ये म्हणले वरीलपैकी सर्व. आता बघा इथं काय विचारलेलं त्यांनी अतिनील किरणे आणि इथं पहिल्या ऑप्शन मध्ये दिले इन्फ्रारेड किरण लॅम्प, हे त्यामुळे हे तर शंभर टक्के नसणारच आहे, हे नसणार आहे, त्याच्यामुळे आपला चौथा पर्याय पण बरोबर येणार नाही, कारण काय इथं म्हटलं त्यांनी वरीलपैकी सर्व. आणि क्वार्ट्स मर्क्युरी लॅम्प हा पण आपण वापरत नाही. आता राहिला आपला पर्याय क्रमांक तीन म्हणजे one thousand watt tungsten lamp हा आपण अतिनील किरणे किंवा त्याचा किरणोत्सर्ग मिळवण्यासाठी आपण वापरतो. नंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे सहा नंबरचा, कापड, दोरा इत्यादी तंतुमय पदार्थांची तपासणी तसेच जळालेल्या कागदपत्रावरील मजकूर इत्यादी तपासणीसाठी खालीलपैकी कोणत्या किरणांचा वापर केला जातो. हा departmentalpsi दोन हजार सोळाला प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, एखाद्या कागदावरती समजा रायटिंग लिहिलेली असेल आणि तो कागद जाळला गेला तर त्याच्यावरती जो मजकूर असेल तो मजकूर वाचण्यासाठी आपण तो मजकूर वाचण्यासाठी आपण कोणती किरणे वापरू शकतो, किंवा जे आपले तंतुमय पदार्थ असतात त्यांची तपासणी करण्यासाठी आपण इन्फ्रारेड किरणे वापरतो. ठीक आहे, त्याला आपण I R light किंवा I R किरणे असं म्हणू शकतो किंवा मराठीमध्ये आपण त्याला अवरक्त किरणे असं म्हणतो. तर यामध्ये आपल्याला यांची तपासणी करता येईल.
नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, कपड्यावरील वीर्याचे वाळलेले डाग टिंबटिंबने ओळखता येतात. departmentalpsi दोन हजार सोळाला हा प्रश्न विचारला गेलेला आहे. मगाशीच आपण पाहिलं होतं, जर कपड्यावरती वीर्याचे, रक्ताचे, लाळेचे डाग असतील तर असे डाग आपल्याला कोणत्या किरणांच्या सहाय्याने शोधता येतात? तर अल्ट्राव्हायोलेट लाईट असते. या अल्ट्राव्हायोलेट लाईट किंवा अतिनील किरणे आहेत, त्या किरणामध्ये आपल्याला या वीर्याचे डाग आपण ओळखू शकतो. जर आपण आता इथं विचारलं गेलेलं आहे की हा डाग पाहण्यासाठी कोणते किरणे वापरतात, भविष्यात कदाचित प्रश्न येऊ शकतो की वीर्याचे डाग जर आपण अल्ट्राव्हायोलेट लाईट किंवा अतिनील किरणे याखाली पाहिले तर ते टिंबटिंब रंगाचे दिसतात. तर ते कोणत्या रंगाचे दिसतात? तर ते निळसर पांढऱ्या रंगाचे दिसतात, बरोबर का? हे जे वीर्याचे डाग असतील ते डाग जर आपण या अतिनील किरणांच्या खाली पाहिले किंवा त्याला आपण अल्ट्राव्हायोलेट लाईट म्हणतो, यांच्या खाली जर आपण पाहिले तर ते आपल्याला कोणत्या रंगाचे दिसतील असा जर प्रश्न आला तर ते आपल्याला निळसर पांढऱ्या रंगाचे दिसतात, बरोबर का? पूर्ण पांढरा नाही तर ते का कोणत्या रंगाचे दिसतात? तर निळसर, त्यालाच आपण ब्ल्यूइश व्हाईट असं म्हणू शकतो इंग्लिशमध्ये, बरोबर का? पूर्ण निळे पण नाहीत आणि पूर्ण पांढरे पण नाहीत, तर त्याला आपण म्हणतो निळसर पांढऱ्या रंगाचे हे डाग दिसतात. त्याचप्रमाणे आपण रक्ताचे डाग पण या अल्ट्राव्हायोलेट किरणांच्या खाली पाहू शकतो, ठीक आहे. आणि ते रक्ताचे डाग आपल्याला ह्या अतिनील किरणांमध्ये काळ्या रंगाचे दिसतात. तर एवढं लक्षात असू द्या, कदाचित परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. नंतर बघा आठ नंबरचा प्रश्न, ब्रीफकेसमध्ये लपवलेली स्फोटके खालीलपैकी कोणत्या किरणांच्या साहाय्याने दिसतील? हा departmentalpsi दोन हजार तेराला विचारलेला प्रश्न आहे, रिपिटेशनच आहे. आपण बघा ब्रीफकेसमध्ये लपवलेली स्फोटके मगाशीच पाहिलं होतं आपण, कोणत्या किरणाने आपल्याला दिसू शकतील? तर जे एक्सरेज आहेत त्यांनाच आपण क्षय किरणे म्हणतो. या किरणांच्या खाली आपल्याला ही स्फोटके दिसू शकतात, बरोबर. तर पाहूया आपण नेक्स्ट क्वेश्चन, तो म्हणजे स्पेक्ट्रोमेट्रीमध्ये खालीलपैकी कोणत्या किरणांचा वापर केला जातो? departmentalpsi दोन हजार अकराला विचारलेला आहे. स्पेक्ट्रोमेट्री हे उपकरण आपण केमिस्ट्री डिव्हिजनमध्ये वापरत असतो, फोरेन्सिक सायन्स लॅबोरेटरीमध्ये, ठीक आहे. तर या जे उपकरण आहे त्या उपकरणामध्ये कोणत्या किरणांचा उपयोग केला जातो? तर त्याच्यामध्ये आपण अल्ट्राव्हायोलेट रेज किंवा त्यालाच आपण अतिनील किरणे म्हणतो, त्यांचा उपयोग केलेला असतो. नंतर पुढचा प्रश्न बघा दहा नंबरचा, खालीलपैकी कोणत्या किरणांचा रात्र पाळतीसाठी वापरण्यात येणाऱ्या स्नूपर स्कोपमध्ये उपयोग होतो? ठीक आहे, आपण जे रात्रीच्या वेळेला गस्त घालतो, गस्त घालताना आपल्याकडे जो स्नूपर स्कोप असतो त्याच्यामध्ये कोणत्या किरणांचा उपयोग केला जातो हे इथं विचारलेलं आहे. तर या स्नूपर स्कोपमध्ये आपण इन्फ्रारेड रेज वापरतो, त्यालाच आपण मराठीमध्ये अवरक्त किरण अवरक्त किरण असं म्हणत असतो.
नेक्स्ट क्वेश्चन पहा अकरावा, खालीलपैकी कोणत्या गुणधर्मामुळे क्षय किरण हे पॅकेज, पेटी इत्यादीमध्ये लपवलेल्या वस्तू शोधून काढण्यासाठी उपयुक्त ठरतात? departmentalpsi दोन हजार दहाला विचारलेला आहे. मग अशीच पाहिलं होतं की आपण समजा एखादी पेटी असेल, ब्रीफकेस असेल, ती न फोडता त्याच्यामध्ये काय ठेवलेलं आहे हे आपण क्षय किरणांच्या म्हणजेच एक्सरेच्या साहाय्याने आपण पाहू शकतो. तर असा एक्सरे मध्ये कोणता गुणधर्म आहे की त्याच्यामुळे आपण हे पाहू शकतो? तर इथं ऑप्शन दिले पहिला जादा वेवलेंथ, दुसऱ्यात कमी शक्ती, तिसऱ्यात लिहिले कमी वेवलेंथ व जादा शक्ती. तर शक्यतो एक्सरेज हे कमी वेवलेंथचे असतात, जादा वेवलेंथचे नसतात, त्याच्यामुळे आपण तिसरा पर्याय इथं बरोबर आहे. कमी वेवलेंथ असते, ठीक आहे, वेवलेंथ म्हणजे त्याला आपण तरंग लांबी म्हणू शकतो आणि त्याची शक्ती जास्त असते, त्याच्यामुळे ते आरपार छेदून किंवा भेदून ते सुटकेसमध्ये, पेटीमध्ये जाऊ शकतात किंवा आपण पण आपल्या शरीरातील हाडांचा एक्सरे वगैरे काढत असतो. ठीक आहे, तर ते काय कोणत्या गुणधर्मामुळे काढतो आपण? तर त्यांची वेवलेंथ कमी असते व त्यांची शक्ती जादा असते, त्याच्यामुळे ते आरपार भेदून जाऊ शकतात. नंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे बारावा, तो म्हणजे रंगीत कपड्यावरील बंदुकीच्या दारूचे अंश शोधून काढण्यासाठी अशा कपड्याचा फोटो खालीलपैकी कशाचा वापर करून काढतात? ठीक आहे, आता रंगीत कपडे आहेत हे जे आपले बंदुकीच्या दारूचे अंश शोधण्यासाठी आपल्याकडे वेगवेगळ्या टेस्ट वापरतात. तर आता इथं विचारले टेस्ट न वापरता आपण त्याचा फोटो कोणत्या किरणाखाली काढला असता आपल्याला असे दारूचे अंश मिळू शकतात. ठीक आहे, तर इथे अशा किरणे नाहीये, अल्ट्राव्हायोलेट किरणामध्ये आपण काढू शकतो. ठीक आहे, दोन नंबरचा ऑप्शन इथं बरोबर आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा departmentalpsi दोन हजार दहाला आणि तसेच दहा पासून ते दोन हजार एकवीस पर्यंत किरणे किंवा त्याला आपण रेज म्हणतो यावरती प्रश्न विचारलेला आहे. तर हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्याकडे departmentalpsi ची मुख्य परीक्षेसाठी फॉरेन्सिक सायन्सची ऑनलाईन प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, त्याच्यामध्ये सर्व विषय आपण सायंटिफिक पद्धतीने शिकवत आहोत. तर जे कोणी इच्छुक असतील तर ते बॅच घेऊ शकतात. धन्यवाद.